नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आज 10 वर्षाहून अधिक काळ तुम्ही एकटीने व्यवसाय करताय पंचगव्यापासून बनवलेल्या आयुर्वेदिक वस्तूंचा. तुमच्या व्यवसायाबद्दल सांगा.
आता माझं नमस्कार, माझं नाव छायाताई रवींद्र आबक. मी अहिल्यानगर जिल्हा कोपरगाववरून आले. तर आम्ही 2013 पासून 100% नैसर्गिक शेती करतो. त्या शेतीमध्ये आम्ही शेतीला पूर्ण बाय प्रोडक्ट मध्ये घेतलेले आहे. मग शेतीमध्ये 100% नैसर्गिकचा ऊस घेऊन त्यापासून 100% नैसर्गिकचा गुळ बनवला जातो. गुळाबरोबरच मग आम्ही देशी गो संवर्धन पण करतो. मग देशी गोपालन करीत असताना आम्ही देशी गाईच्या दुधापासून पूर्ण वैदिक पद्धतीने पूर्ण तूप बनवलं जातं. त्याचबरोबर पंचगव्याचे म्हणजे आपल्या देशी गाईचा जे गोबर असतं, शेण, त्याच्यापासून आपण पूर्ण इको फ्रेंडली गणपती बाप्पा पण बनवतो. तसेच धूपकांडी बनवतो देशी गाईच्या शेणापासून. अशा प्रकारे गौरी बनवल्या जाते. असे विविध प्रोडक्ट शेणापासूनही बनवले जातात, कारण देशी गाईचं कोणतंही गव्य हे व्यर्थ न जाता तिचं दही, दूध, तूप, गोमूत्र, गोबर म्हणजे पंचगव्य. मग या पंचगव्यापासून आम्ही अनेक प्रकारची औषधी बनवली जाते. तर पंचगव्यामध्ये सगळ्यात महत्वाची औषधी म्हणजे पंचगव्य नस्य, म्हणजे जसं की मूर्ती लहान पण कीर्तिमान, ही जवळजवळ 100हून अधिक आजारावर चालणारी महाऔषधी, जसं की सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी, अर्ध डोकेदुखी, अस्थमा, दमा, बीपी, थायरॉइड, नाकात हाड वाढलेलं असलं, स्मरणशक्ती कमी असेल, झोप येत नसली, चिडचिड होत असली, घोरण्याचं प्रमाण असलं, अशा असंख्य ऑक्सिजनची मात्रता कमी असेल, पीसीओडीचे प्रॉब्लेम असतील, शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ असेल, ब्लॉकेज असतील, अशा 100हून अधिक आजारावर चालणारी पंचगव्यामधली नस्य औषधी. असे विविध प्रोडक्ट जसं की नेत्र ड्रॉप आहे, गोमूत्रापासून, देशी गाईच्या गोमूत्रापासून पूर्ण आयुर्वेदिक असं नेत्र ड्रॉप बनवलं जातं, जे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी बनलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गोमूत्र कलेक्ट करून ते चंद्रप्रकाशातच तयार होतात औषध. त्याच्यामध्ये गुलाबजल, तुमची जांभळीचे मध, नेत्रांजली वनस्पती आणि कोजागिरी पौर्णिमेचं गोमूत्र आणि गुलाबजल असे कंटेंट टाकून पूर्ण नॅचरल असं नेत्र ड्रॉप बनवलं जातं. पंचगव्य जे स्किन डिसीजचे प्रॉब्लेम असतात, अशा स्किन डिसीज साठी पूर्ण पंचगव्य सॉप बनवला जातो. अशा विविध प्रकारचे प्रोडक्ट आम्ही या पंचगव्यापासून आणि देशी गाईपासून बनवलं. आता बऱ्याच जणांना देशी गायच समजत नाही. देशी गाय म्हणजे काय? आता देशी गाय म्हणजे आपल्या भारतीय गोवंश. भारतीय गोवंश जर आपली गाय देशी गाय कशी ओळखायची, तर तिच्या जो खांदा आहे, जो वशिंड आहे, त्याच्यामध्ये सूर्यकेतू नाडी, त्या सूर्यकेतू नाडीद्वारे सूर्याचे जे 1000 किरण आहे त्याच्यामध्ये गोकिरण आहे आणि तो गोकिरण ग्रहण करण्याची ताकद फक्त आपल्या देशी गाईमध्ये. ती ती गोकिरण ग्रहण करून ते सूर्यकेतू नाडीद्वारे शरीरात घेऊन आणि तिच्यापासून मिळणारे गव्य म्हणजे दूध, गोमूत्र आणि गोबर त्यापासून बनतं पंचगव्य. हे मानवी आरोग्यासाठी पूर्ण अमृत आहे. जय हिंद, जय गोमाता. ओके.
ताई, आणि तुम्ही एकट्याने हा व्यवसाय करताय, मला खूप चांगलं वाटलं की 2013 पासून तुम्ही म्हणाला की तुम्ही एकट्यानेच हा सगळा व्यवसाय तुमचा सांभाळताय.
हो, एकट्या.
ते कसं काय साध्य केलं आणि ट्रेनिंग कुठे मिळालं तुम्हाला?
आता याची ट्रेनिंग म्हणजे विशेष म्हणजे माझे मिस्टर हे त्यांना देशी गाय आणि त्यांना तीन गोष्टींची खूप आवड आहे. त्यांना तीन गोष्टीवर काम करायला आवडतं. एक म्हणजे आपली धरती माता, दुसरी म्हणजे गोमाता आणि तिसरी म्हणजे भारत माता. अशा तीन गोष्टीवर आम्हाला दोघांनाही काम करायला खूप आवडतं. त्याच्यामुळं मग आम्ही एक विचार केला दोघांनी पण, काम करायचं तर आपल्या भारत मातेसाठी, धरती मातेसाठी आणि गोमातेसाठी. मग आम्ही सगळं हळूहळू माझ्या मिस्टरांनी या क्षेत्रात उतरायला सुरुवात केली आणि तशीच त्यांच्याच बरोबर त्यांच्या पाठीशी मी पण आणि माझे मुलंही पण, आम्ही सगळे मिळून हे प्रोडक्शन सुरुवात केली. आणि आज आम्ही मोठ्या प्रमाणात 100% नैसर्गिकचा गूळ, आपल्या गिर गाईचं वैदिक पद्धतीनं बनवलेलं तूप आणि असे विविध प्रकारचे शेण, गौरी, परत अग्निहोत्र भस्म. आता हा जो भस्म आहे, आपण जे अग्निहोत्र करतो सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस देशी गाईच्या गौरीपासून जो अग्निहोत्र करतो, तर त्याच्या भस्मामध्ये, गाईच्या भस्मामध्ये सुद्धा 65% ऑक्सिजन आहे. असं देशी गाईच्या शेणापासून भरपूर काही आपल्याला फायदा आहे, आपल्या मानवी आरोग्यासाठी फायदा आहे.
बरोबर. आणि या सगळ्यांच्या मशीन सुद्धा तुमच्याकडे आहेत. म्हणजे तुम्ही स्वतः देशी गाईचं पालन करता, पालन पोषण करता आणि मग पंचगव्यापासून वस्तू बनवता.
हो, सगळे. हो, हो, हो,
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्हाला खूप शुभेच्छा.
हो. जय हिंद, जय गोमाता.